नमस्कार. सरळ सेवेची तयारी करताय आणि तलाठीच्या जागा तर आता येऊन थांबल्या आहेत. हो, 1700+ जागा महाराष्ट्र सरकार आता डिक्लेअर करताय. आणि ह्या प्रिपरेशन करत असताना तुम्हाला जर असं वाटतंय की इंग्रजीसारखा विषय मला खूपच अडचण वाटतंय किंवा इंग्रजीमध्ये खूपच गोंधळ झालाय, तर इंग्रजीच्या विषयाचं संपूर्ण प्रिपरेशन करून घेण्याची जबाबदारी आम्ही घेतोय. हो, Krishna's Noble Foundation च्या माध्यमातून मी डॉक्टर श्रीकांत प्रकाश थोरात येत्या 3 नोव्हेंबर 2025 पासून आपण इंग्रजीचं लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन, फ्री डेमॉन्स्ट्रेशन 5 दिवसाचं आपण चालू करतोय. हो, यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून मी तुमच्या भेटीला येतोय 3 तारखेपासून. तेव्हा डिस्क्रिप्शनमध्ये आणि स्क्रीनवरती दिलेल्या नंबरला अधिक माहितीसाठी नक्की संपर्क साधा. आणि फक्त तलाठीच नाही तर सरळ सेवेच्या कुठल्याही पेपरचं जर प्रिपरेशन करत असाल आणि पैकीच्या पैकी प्रश्न जर तुम्हाला इंग्लिशचे जर सॉल्व्ह करून हवे असतील तर हे 5 दिवसाचं डेमॉन्स्ट्रेशन नक्की अटेंड करा. मी तुमची वाट पाहतोय. Thank you.